चंद्रकोनदा पाटील साहेब काही दिवसांपूर्वी पण काय सांगितलं अगरणीय पवार साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून त्यांना आन्सन पण जी व्यक्ती सामान्य लोकांसाठी जपली एक विचार जपला शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला देण्याचा प्रयत्न केला अशा साहेबांवर बंदूक आपल्यातल्याच एका व्यक्तीचा बंदूक भाजप होती गोळी भाजप होती आणि मात्र अजूनही पवार साहेब आपण सर्वजण फसून घेणार आपण सर्वजण लढणार का नागरिक हातात जाऊ द्या नक्की द्या म्हणून आपण विश्वास करायचं अडचण जर सुद्धा लागतील आणि भाजप कितीही मोठा पक्ष असला कितीही भेदभाव केलं जाती असून याचा धार्मिक भेदभाव केला पैशाचा वापर तंत्राचा किती वापर केला आणि त्यांना कुठेही वाटलं किती मोठी दलाची शक्ती असेल तर कुठल्याही दलाज्या आणि पैशाच्या शक्तीपेक्षा सामान्य लोकांची शक्ती लोकशाहीची शक्ती ही मोठी असते